जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्यातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि गरीब कुटुंबातील महिलांसाठी एक महत्त्वपूर्ण उपक्रम आहे. या योजनेद्वारे पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात आहेत. या व्हिडिओमध्ये आपण महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता कधी जमा होणार याविषयीची सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. राज्यभरातून लाडकी बहीण योजनेसाठी 2 कोटींहून अधिक ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले आहेत. यापैकी 1 कोटीपेक्षा अधिक लाभार्थ्यांना आधीच या योजनेचा लाभ मिळाला आहे. तरी देखील अनेक महिला अद्याप या योजनेच्या लाभाच्या प्रतीक्षेत आहेत. अनेक महिला या योजनेच्या तिसऱ्या टप्प्याच्या प्रतीक्षेत आहेत. ज्या महिलांनी 30 ऑगस्टपर्यंत ऑनलाईन अर्ज सादर केले आहेत आणि ज्यांचे अर्ज मंजूर झाले आहेत परंतु अद्याप कोणतेही पैसे मिळाले नाहीत त्यांना 4500 रुपये मिळणार आहेत. सरकार या रकमेचे वितरण लवकरच करणार आहे. या योजनेचा अर्ज सादर करण्याची मूळ अंतिम तारीख ही 31 ऑगस्ट 2024 होती. आता ही तारीख 30 सप्टेंबर 2024 पर्यंत वाढवण्यात आली आहे. हा निर्णय त्या महिलांसाठी दिलासादायक आहे ज्या काही कारणांमुळे आधी अर्ज करू शकल्या नाहीत. पूर्वी महिला स्वतः किंवा सेतू केंद्रांमध्ये जाऊन ऑनलाईन अर्ज करू शकत होत्या. आता फक्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांनाच या योजनेसाठी अर्ज स्वीकारण्याचा आणि मंजूर करण्याचा अधिकार देण्यात आला आहे. हा बदल एका घोटाळ्यानंतर करण्यात आला, ज्यामध्ये एका व्यक्तीने त्याच्या पत्नीच्या नावावर 30 वेगवेगळे अर्ज सादर केले होते. अनेक महिला या योजनेच्या तिसऱ्या टप्प्यातील पैशांच्या वितरणाची वाट पाहत आहेत. सरकारकडून दिलेल्या माहितीनुसार 15 किंवा 17 सप्टेंबर 2024 दरम्यान कोट्यवधी महिलांच्या खात्यांमध्ये या योजनेचे पैसे जमा केल्या जाण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.